तर नमस्कार मित्रांनो, तर बघा आता मी खोऱ्या घेऊन चाललो आहे घरी आपल्या शेतातून. तर झाडांच्या बोडातली आळी नीट करायची ती मित्रांनो. तर ती सगळे गावात वगैरे आले ती ते सगळं साफसफाई करून घ्यायचं आहे बघा आज. तर ती झाडांना पाणी बसत नाही हो, असा विषय झाला आहे. तर तिथं आता ज चाललो आहे बघा मी घरी. तर ते खोऱ्या पण कडू सारखा निघायला लागला आहे बघा, ह्यातनी फिटिंग करून बसवला आहे, त्याचा खोऱ्या पण सारखा ह्यातनं निघतोय. बघू कसं कसं होतंय, बसवतो आता खोऱ्या पण नीट. जातो जरा झाडांची आळी वगैरे सगळे नीट करतो. कडू उन्हाळा असल्यामुळे झाडांना पाणी पण लय लागते. आणि ते काय झालं माहिती आहे का, ते सगळे ग- त्यात जरा थोडं गवात वगैरे झाले, ती गवात पण काढून घेतो. आणि जरा आळी जरा थोडी मोठी करतो, स्वच्छ करून घेतो सगळे. तर असा विषय बघा मित्रांनो, उन्हाळा चालू असल्यामुळे झाडांना पाणी पण लय लागते हो. तर काय होतं, एक दिवसाआड एक दिवसाआड असं दररोज पाणी सोडायला लागतं झाडांना. ते पाणी बसत नाही झाडाच्या बुडात नाही, मग ते झाडांची जरा काळजी घ्यायची, काळजी घेतली पाहिजे मित्रांनो. आणि तुम्ही पण घ्या मित्रांनो झाडांची काळजी उन्हाळ्यात. तर कसं माहिती आहे का, उन्हाळ्यात झाडं फक्त जगवावं लागते, ते पावसाळ्यात काय झाडांना नाही पाणी घातलं तरी चालतंय. पावसाळ्यात फक्त ते कंटिन्यू पाऊस पडला का ते भिजतं ऑटोमॅटिक, ओले होते झाडं मित्रांनो. तर बघा आता अजून खत पण घालायचं झाडांना. तर तुम्हाला सांगतो बघा, तर मी हे चालतो बघा, हे दिसतंय का बघा, हे किती घाण झाले बघा. बघा हे असं झाडांच्या बुडात तुम्हाला अजून इकडून दाखवतो बघा. बघा मित्रांनो, ह्या झाडाला कैऱ्या अजून लागले त्या. तर बघा दिसतंय का बघा, ह्याचं स्वच्छ करून घ्यायचं. बघा तिकडच्या पण नारळ झाडात बघा, बघा इकडं आंब्याला बघा कसं झालंय, पण इकडं बघा कसं झालंय. आणखीन एक पलीकडचं झाड आहे, त्याला एक सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे बघा. एवढं सगळं काम करून घेतो की जरा आज. म्हणजे कसं आहे, चार वाजता लाईट आल्यावर सहा सात वाजता पाणी चालू करतो आणि एवढं सगळं झाड भिजून घेतो. तर हो इकडचं पण झाड तुम्ही बघू शकता कसं आहे बघा, कसं आहे झाडाच्या बुडात. तर हे असं झालं बघा मित्रांनो. तर आता असा विषय झाला आहे, त्यामुळे आता ऊन तर लय लागते बघा. आता ऊन पण म्हणून जमत नाही, झाडं तर भिजवावं लागते ते म्हणल्यावर झाडांची काळजी पण घेतली पाहिजे बघा मित्रांनो. आणि तुम्ही पण उन्हाळ्याची काळजी घेत जावा जरा झाडांची. कसं असतं माहिती आहे का, उन्हाळ्याचं फक्त झाडं जपावं लागते जवळ, पण नाही झाडं जपली तर चालते पावसाळ्यात. फक्त उन्हाळ्यात त्यांना कंटिन्यू म्हणजे जास्त काय खत घालायचं नाही, कारण उन्हाळ्यात जास्त टेम्परेचर असल्यामुळे झाडं जळण्याची शक्यता असते. त्यामुळे नॉर्मली खत घालायचा आणि पाणी द्यायचं मित्रांनो. आठवड्यातनं कमीत कमी चार ते पाच वेळा तर झाडांना पाणी दिलंच पाहिजे. म्हणजे बघा तुम्हाला सांगतो, पाच दहा पंधरा वीस म्हणजे कमीत कमी महिन्यातून वीस ते पंचवीस वेळा झाडांना तर पाणी दिलंच पाहिजे बघा, असा विषय. तर मित्रांनो आता एवढं सगळं करून घेतो आणि आता एवढं एक कॅलरिक व्हिडिओ टाकतो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.